नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मंगळवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सव्वा चार वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी राजकरण कुशवाहा, राहणार वडगाव मावळ यांची बत्तीस वर्षीय पत्नी ही घरातून पैसे आणण्यासाठी सांगून गेली असता परत न आल्याने फिर्यादी यांनी वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे मिसिंगची तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीत दत्त मंदिराच्या मागे बाफना यांच्या नर्सरीत अज्ञात महिलेची बॉडी मिळून आल्याची माहिती मिळाल्याने फिर्यादी यांनी घटनास्थळी जाऊन पाहिले असता ती बॉडी त्यांच्या पत्नीची असल्याचे पाहून ओळखले. त्या बॉडीचे हात व पाय बांधून तिच्या डोक्यावर कशाने तरी मारून जखम केल्याचे निदर्शनास आले. पुढे पोलीस तपासात फिर्यादी यांनी आमच्या घरी डबा नेण्यास येणारा इसम सलीम खान उर्फ साईबाबा हा घटनास्थळापासून शंभर ते दीडशे मीटर अंतरावर राहत असल्याचे व फिर्यादी पंचनामा करून परतत असताना तो त्यांच्याशी बोलला नाही. तसेच सकाळी आरोपी याने फिर्यादी यांची पत्नी टेम्पोत बसून तळेगाव येथे गेल्याचे सांगितले होते. त्यामुळे संशय बळावल्याने पोलिसांनी तात्काळ सलीम खान यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केल्याने त्याच्यावर वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीस वडगाव मावळ न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने सदर आरोपीचा दिनांक अठरा नोव्हेंबर पर्यंत पोलीस रिमांड मंजूर केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार डोईजड हे करीत आहेत. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधीक्षक राजेंद्र मायने यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक कुमार कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार डोईजड, पोलीस उपनिरीक्षक सांगळे, ऋतुजा मोहिते, सुनील जावळे, हेड कॉन्स्टेबल सचिन देशमुख, सचिन गायकवाड, संजय तुपे, आशिष काळे, गणपत होले, सचिन काळे, विशाल जांभळे, पोलीस शिपाई संपत वायाळ, विठ्ठल पतुरे, चेतन कुंभार, गणेश होळकर, संजय बगाड, प्रतीक राक्षे, प्रफुल्ल गोरे, देविदास भांगे, किरण ढोले तसेच पोलीस स्टेशनच्या सर्व स्टाफ यांनी अतिशय कसोशीने करून कमी वेळेत गुन्हा उघड करून आरोपीस अटक केली आहे. सदर आरोपी यावर यापूर्वी नागपाडा पोलीस स्टेशन मुंबई येथे दोन हजार सात साली खुनाचा गुन्हा दाखल असून त्यात सदर आरोपीला शिक्षा झाली होती. सदर आरोपी मार्च दोन हजार बावीस मध्ये बाहेर आला असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.